The news line, अचूक वेधक.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी शासकीय विश्रामगृहात तालुक्यातील विविध शासकीय अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी विविध विभागांच्या कामकाजाचे स्वरूप समजावून घेतले. तसेच मतदारसंघातील विविध नागरिक समस्या तातडीने सोडवण्यासाठी ठोस कृती आराखडा सादर करण्याच्या सूचना डॉक्टर भोसले यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आगशिवनगर, पाटण कॉलनी, स्टेडियमसह अन्य ठिकाणी असलेल्या झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अग्रक्रमाने मार्गी लावण्याचे निर्देश आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी प्रशासनाला दिले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून स्वतःचे पक्के घर मिळवणे हा नागरिकांचा हक्क आहे. त्यामुळे येत्या पाच वर्षात एकही माणूस झोपडपट्टीत न राहता त्याला स्वतःचे हक्काचे घर मिळवून देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून लागेल ती मदत करण्याची ग्वाही आमदार डॉक्टर भोसले यांनी दिली. आमदार डॉक्टर अतुल भोसले पुढे म्हणाले, कराड शहर हे देशाच्या नकाशावर सर्वात देखणे शहर म्हणून नावारूपाला आणण्याचे माझे उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने शहराचा पुढील पंचवीस वर्षाचा विकास आराखडा निश्चित करण्याची गरज असून याबाबत काही ख्यातनाम नगररचनाकारांच्या समवेत माझी चर्चा सुरू आहे. साबरमती रिव्हरफ्रंट प्रकल्पाच्या धर्तीवर कराड शहरातील कृष्णा कोयना नदीकाठी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट साकारण्याचा माझा मानस आहे. लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मारक स्थळाचे सुशोभीकरण करून या परिसरात पर्यटनाला चालना मिळेल असे विविध प्रकल्प राबवण्याची गरज आहे. यामध्ये लेझर शो, बोटिंगची सोय, वीर मारुती मंदिराचा जीर्णोद्धार, ओपन थिएटर व सांस्कृतिक भवनाची उभारणी असे अनेक नाविन्यपूर्ण प्रकल्प साकारण्याचे उद्दिष्ट आहे. शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठीही व्यापक उपाययोजना करण्याची गरज आहे. या अनुषंगाने हायड्रॉलिक पार्किंग किंवा मल्टीस्टोरेज पार्किंग व्यवस्थेला विचार करणे शक्य असून त्याबाबतचा निश्चित असा कृती आराखडा प्रशासनाने तयार करावा. या प्रश्नाबाबत प्रशासनाने प्रस्ताव तयार करून द्यावेत. सरकारकडून निधी आणण्याची जबाबदारी माझी असेल, अशी ग्वाही आमदार डॉक्टर भोसले यांनी दिली. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अमोल ठाकूर, तहसीलदार कल्पना ढवळे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद चगरे, कराडचे मुख्याधिकारी शंकर खंदारे, मलकापूरचे मुख्याधिकारी प्रताप कोळी तसेच विविध शासकीय विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
The news line, अचूक वेधक.